उद्घाटन करे, रिबीन काटकर उद्घाटन करे. जय भवानी, जय भवानी. शिवसेनेचा वंदनाताई दार्वेकर, तालुका प्रमुख वंदनाताई देशमुख, माधुरीताई सुरोसे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. संपर्क कार्यालय में
नगर परिषद इलेक्शनचा शंखनाद झालेला दिसून येत आहे. आता आलो आहे achalpur या शहरामध्ये आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता माननीय प्रमोदसिंह गद्रेल जी आहेत. सध्या नगर परिषदचा शंख फुकत आपला जनसंपर्क कार्यालय achalpur येथे टक्कर चौकात हे उद्घाटन धाने पाटील जे बडनेरा मतदारसंघातले माजी आमदार धाने पाटील यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं असून मोठ्या प्रमाणात तुम्ही माझ्या मागे गर्दी पाहू शकता. आणि आताच थोड्या वेळा आधी अ, त्याची फीत कापून यांनी उद्घाटन केलेलं आहे. इथं बॅनर लावलेला आहे. बॅनर लावल्यानंतर तिकडे तुम्ही या साईडला समोर जर पाहता तर एक अ, रुग्णवाहिका जे आहे रुग्णवाहिकेचं सुद्धा लोकार्पण हे करणार आहेत, उद्घाटन करणार आहेत. तुम्ही पाहू शकता आता इथं achalpurचा हा टक्कर चौक आहे. टक्कर चौकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथं दिसून येत आहे आणि सर्व मान्यवर सध्या ऑफिसमध्ये आहे. आपण यांची प्रतिक्रिया घेऊ, विचारू. सध्या ऑफिस लोकार्पण झालेलं असून कार्यालयाचं लोकार्पण झालेलं असून आपण आता आतमध्ये आलेलो आहोत, बसलेले आहे तिथं आणि यांच्याशी यांची प्रतिक्रिया घेऊन यांच्यासोबत वार्ताहर करू आपण. काय आहे आता येणारी रणनीती कशी राहणार आहे ते नक्की आपण यांच्याकडून जाणू.
शिवसेना.
है कि कृपया अपने जनसंपर्क कार्यालय में आने की।
अठरा तारखेला बाळासाहेब भवनामध्ये झालेल्या बैठकीनंतर जे पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या संपूर्ण जिल्ह्याच्या, त्यासोबत achalpur आणि मेळघाट मतदारसंघाच्याही झाल्या, ज्या ठिकाणी प्रमोदजी गद्रेल जिल्हा प्रमुख म्हणून काम करतायत. त्यानंतर कामाला achalpurमध्ये गती आली. त्यांचा पूर्वीपासून आग्रह होता की पदाधिकारी जाहीर झाले पाहिजे, त्यांना पत्र मिळाले पाहिजे. ते दिल्यानंतर कार्यकर्त्यांचा सुद्धा उत्साह वाढलेला आहे. आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तसं तर आम्हाला त्या निवडणुका युतीवर लढण्याचेच आदेश आहेत, परंतु जर युती होत नसेल तर तुम्हाला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जोडतोड करता येईल, ज्या पद्धतीनं लोकांना सोबत घेता येईल त्यांना सोबत घेऊन त्या निवडणुका लढाव्या अशा पद्धतीचा आदेश आहे. तसं आम्ही पहिल्यांदा युती करायलाच बंधनकारक आहे, पण ती झाली नाही तर सोबळावर आम्ही नक्की या ठिकाणी लढू. आणि या ठिकाणी या कार्यालयातून achalpur मतदारसंघ आणि मेळघाट मतदारसंघाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आम्ही या ठिकाणाहून सुरुवात करत, तयारीची सुरुवात करत आहोत.
आज जर आपण पाहिलं की अमरावती जिल्ह्यातले जे चारही पाचही मतदारसंघ आहेत, या मतदारसंघात शिवसेनेचा एकही प्रतिनिधी नाही. सं- संपूर्ण ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी आहेत आणि दुसरीकडे आपली भारतीय जनता पार्टीसोबत वर असणार युती, मग ही निवडणूक लढताना तुम्हाला असं वाटत नाही काय की बा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपण सोबत घ्यायला पाहिजे?
ही परिस्थिती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. काही जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे लोक आहे, भाजपचे कमी आहे, किंवा काही ठिकाणी भाजपचे नाही आहे. अमरावती जिल्ह्यात आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार नाही आहे हे सत्य जरी असलं तरी पक्षाची ताकद आहे. आणि या ठिकाणी युती शिवाय त्यांना सुद्धा पूर्ण यश मिळणं किंवा आम्हाला सुद्धा पूर्ण यश मिळणं कठीणच जाणार आहे, याची जाणीव त्यांनाही आहे आणि आम्हाला पण आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या achalpurच्या निवडणुकीत सर्वसाधारण महिला निघाल्या. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे साहेब कोणत्या महिलेला उमेदवारीसाठी प्राधान्य किंवा कोणता निकष ठेवील किंवा या महिलेला आम्ही या निकषानुसार उमेदवारी देऊ?
पहिला निकष हाच राहील की त्या महिलेचा विजय झाला पाहिजे. उमेदवार म्हणून achalpur आणि परतवाडा येथील लोकांनी त्यांना स्वीकारलं पाहिजे, त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा असलं पाहिजे, त्यांच्या मागे पाठबळ असलं पाहिजे. तसं साधारणतः आपण हे पण पाहतो की एखाद्या व्यक्तीनं पूर्वी निवडणूक लढवली की नाही, त्यांच्या परिवारामध्ये लढवली की नाही. तसं शिवसेनेनं नवीन लोकांना अनेक वेळा तिकीटं दिली आहेत, त्याच्यात मोठ्या प्रमाणात यश सुद्धा मिळालं आहे. पण तरी पाहताना काहीतरी आपण पाहतच असतो, यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून उपयोगी ठरणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी आम्ही तिकीट देण्याचा प्रयत्न करतो. युतीमध्ये तर आम्ही नगराध्यक्ष मागूच, तो आहेच ऑलरेडी आणि तो सुबळावाचा आहे, त्याच्यामुळे ते मागण्याचा आमचा अधिकारच आहे. झाली तर फारच चांगला आहे, तरी नगराध्यक्ष आमचाच असेल, नगराध्यक्ष सोडून आम्ही युती करणार नाही आहे. परंतु संपूर्ण जिल्ह्याच्या निवडणुका करायच्या आहे, बाकी सुद्धा निवडणुकीकडे लक्ष द्यायचं आहे आणि ज्या या ठिकाणी जे आपलं यश होतं ते कायम ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, मग युती हो अगर ना.
आता नगर परिषदच्या इलेक्शनकडे कसं लक्ष?
आता जिल्ह्याचे नेते आणि शिवसेनेचे उपनेते माननीय ज्ञानेश्वर दानी पाटील यांनी आपणास सांगितलंच आहे की शिवसेना पूर्ण ताकदीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाण्यास सज्ज आहे. आणि त्यांनीच सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी युती शक्य आहे, ज्या ठिकाणी सन्मानजनक वागणूक युतीमधील घटक पक्षांना मिळणार आहे, त्या ठिकाणी शंभर टक्के युती करण्याचा आमचाही प्रयत्न राहील. कारण की सांगायचं झालं तर शिवसेना आणि भाजपा या दोघांचा मतदार जर तुम्ही पाहिला तर तो एकच आहे. मागील निवडणुकांमध्ये जर achalpurची परिस्थिती तुम्ही पाहिली असेल तर भाजपच्या सतरा आणि सेनेच्या बारा जागा या अवघ्या काही मतांनी पडलेल्या आहेत. त्याचं कारण की दोन्ही पक्ष आमने सामने होते. प्रयत्न तर पक्षप्रमुखांनी हेच सांगितलेलं आहे की युतीतच निवडणूक लढवायची आहे, परंतु ज्या ठिकाणी मग शक्यच होत नसेल तर त्या ठिकाणी आम्ही स्वबळावरही लढण्यासाठी दम ठेवतो आणि सज्ज आहोत.